विषय असा आहे मी तानाजी पिंपळे आमचे सगळे शेतकरी बांधव आहेत धाराशिव जिल्ह्यातील जवळपास सर्वच तालुक्यामध्ये ऊसतोड चालू झाली आहे कारखाने पंधरा ते वीस दिवसापासून ऊस घेऊन जात आहेत मात्र धाराशिव जिल्ह्यातील एकाही गुळ पावडर कारखाना असेल किंवा साखर कारखाना असेल या एकाही कारखाना प्रशासनाने आमच्या शेतकऱ्याच्या ऊसाला दर किती देणार हा भाव जाहीर केला नाही म्हणून आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांनी या, या सर्व कारखान्यांना प्रशासनाला आदेश काढावेत की आपण तात्काळ किती दर देणार यासाठी त्यांनी जाहीर करावं कारखाना प्रशासनाने यासाठी निवेदन दिलं आहे याच्याही पलीकडे आम्ही या अगोदर काल ते परिसरात किंवा जे काही तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जेवढे काही सहकारी साखर कारखाने आहेत गुळ पावडर कारखाने आहेत या सगळ्यांना निवेदन दिले की आपण दोन तीन दिवसामध्ये रेकॉर्डवर अधिकृतरित्या तुम्ही दर जाहीर करावेत साखर कारखाने आहेत एफ आर पी जो आहे यांचा तो तीन हजार पाचशे त्रेपन्न आहे जर उतारा संवादाच्या पुढे गेला तर क्विंटलला एक या पद्धतीनं त्यांना अधिक रुपात त्याला जवळपास चार रुपयापर्यंत भाव जातो मग आमच्या अपेक्षा अशी आहे की सरकारनं जे मूल्य धरून मूल्य त्या ठिकाणी तुम्हाला नियत नियमित केलेलं आहे ते देणं गरजेचं आहे ते तुम्ही द्यावं तीन हजार पाचशे त्रेपन्न रुपये साखर कारखान्याने शेतकऱ्याला भाव द्यावा आणि गुळ पावडर कारखाने जे आहेत यांनी तात्काळ त्यांना शक्य होईल त्या पटीत शेतकऱ्याचा फायदा कसा होईल यासाठी जास्तीत जास्त भाव द्यावा यासाठी निवेदन दिलं आहे आणि दोन तीन दिवसात जर यांनी अशा प्रकारचे दर जाहीर नाहीत केले तर आम्ही शेतकरी सगळे शेतकरी रस्त्यावर उतरणार आहेत एक ट्रॅक्टर आम्ही या ठिकाणी रस्त्यावर चालू देणार आहेत अशा प्रकारचा इशारा आम्ही यांना दिलेला आहे आणि तुमचा कारखाना सुद्धा एक दिवस चालू देणार नाही जोपर्यंत तुम्ही दर जाहीर करत नाहीत अशा प्रकारचं आज आम्ही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आता आपण जर पाहिलं तर जे शेजारचे जिल्हे आहेत आपण विचार केला तर कोल्हापूर सांगली सातारा नंतर इकडं लातूर जिल्हा या सगळ्यांनी साखर कारखाना असू द्या किंवा गुळ फॅक्टरी असू द्या सगळ्यांनी त्यांचे दर जाहीर केलेले आहेत कुणी आता आपण जर विचार केला तर लातूर जिल्ह्यात एकतीसशे पन्नास रुपये जाहीर केलेला आहे तर माझा एकच प्रश्न आहे मग धाराशिव जिल्हा असा का युनिक आहे ज्याचा की दर जाहीर नाहीत अशा पद्धतीनं पिळवणूक शेतकऱ्याची का चालू आहे है। त्यांचा माल तर जातोय ऊस तर घ्यायला चालू आहे परंतु यांनी आजपर्यंत एक महिना झाला कारखाना चालू होऊन यांनी आजपर्यंत एकाही कारखान्याने जिल्ह्यातल्या एकाही गुळ फॅक्टरी असू द्या साखर कारखाना असू द्या एकाही कारखान्याने त्यांचे दर जाहीर केलेले नाहीत जिल्हाधिकाऱ्याकडे काय मागणी केली जिल्हा अधिकाऱ्याकडे एकच मागणी आहे आमची एक ते दोन दिवसात जिल्हा अधिकाऱ्यांनी फॉलोअप घेऊन कुणाचा ही साखर कारखाना असू द्या किंवा गोळी फॅक्टरी असू द्या त्यांचा फॉलोअप घेऊन त्यांना कॉल करून इथं बोलवून हे निवेदन दाखवावी की तुम्ही दर जाहीर का केलेला नाही शेतकऱ्याला संभ्रमात का ठेवलंय आजपर्यंत याच्या माग कुहेतू आहे का उद्या चालून सगळे जे ऊस घेतात फक्त सध्याला चालू आहे की ऊस घेणे पण उद्या जर यांनी चोवीस पंचवीस चा भाव दिला काडीमोल भाव दिला तर शेतकऱ्यांनी कुठं जायचं तर जिल्हा अधिकाऱ्यांना एकच निवेदन दिले या दोन दिवसात जर ऊसाचे दर, दर जाहीर नाहीत केले तर सरांनी जे सांगितलं पूर्ण जिल्ह्याचा शेतकरी रस्त्यावर उतरून पूर्ण रस्ते, रस्ते ब्लॉक करण्याचे काम करून देईल तरी या दोन दिवसात हे दर जाहीर करावे एवढे निवेदन दिलेलं आहे